एवढं मात्र निश्चित लक्षात ठेवा. एकदा काय झालं, असा घास घेतला, त्यांना दिसलं का एक जीव भुकेलेला आहे, उपवासी आहे, एक जीव उपाशी आहे. तो घास खाली ठेवला. लक्ष्मी माता म्हणतात, अहो स्वामी कुठं चाललात तुम्ही, जेवण करून घ्या ना अगोदर. ते म्हणते, अगं प्रिये थांब थोडी, एक जीव भुकेलेला आहे आणि तो उपवासी आहे, त्याला जीव दिल्याशिवाय मी कसं जेवणार? असं का, जा उद्याला पाच जीव उपाशी राहतील असं लक्ष्मीनं सांगितलं. भगवंत गेले, ज्याचा देव नाही का जो अन्न देतो उदराशी शरीर पोसावे लागे, त्या त्याचं भरण पोषण झालेलं आहे. भगवंत मग वापस आले. दुसऱ्या दिवस उजाडला, दुसरा दिवस उजाडला. हिनं काय केलं, लक्ष्मी आईनं एका डबीमध्ये पाच मुंग्या बेंडून ठेवल्या आणि भगवंताला ताट वाढलं. भगवंत जेवण करायला बसले आणि भगवंतानं जसंही बसले नंतर तसा घास घेतला आणि जेवणाला सुरुवात केली. ते म्हणते, धनी थांबा. का थांबले? तुमच्या कालचा एक जीव उपाशी होता, एक जीव हा म्हणे, आज पाच जीव उपाशी आहेत म्हणे. म्हणे कुठं आहेत? हे इथं आहेत म्हणे. काढली डबी, डबी काढली तर त्या त्यामध्ये तांदूळ खाऊन राहिल्या होत्या. अरे हे कसं झालं नाही का, हे कसं झालं? हे ज्यावेळेस तू डबी खोलली, ते डबी हे करत असताना त्यामध्ये तुझ्याच कपाळाचे तांदूळ त्यात पडले आणि ते पाचही जीव जेवण करत आहेत. तर ही परिस्थिती आहे. शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस जंजिरा किल्ला बनवण्यासाठी, लक्षात असू द्या, जंजिरा किल्ला बनवण्यासाठी तिथं रस्ताचं काम चालू होतं, याच्या दगड फोडणं वगैरे, त्या दगडामध्ये त्यावेळेस रामदास स्वामी गेले. रामदास स्वामी जात असताना एक भला मोठा दगड होता. तो दगड फोडत असताना त्या दगडाला फोडता फोडताना त्या दगडाच्या आत एक दुर्धर म्हणजे बेडूक हा. पाषाणाच्या पोटी बैसला दुर्धर, तया मुखी चारा कोण घाली. रामदास स्वामींनी जेव्हा तिथंच होते ते तेव्हा रामदास स्वामी, आणि फोडल्याबरोबर त्या पाषाणाच्या पोटी बैसला दुर्धर, तया मुखी चारा कोण, आणि तिथं त्याला अन्न पाणी कोण देत असं? कोण देत? कोण देऊन राहिलं त्याला? अरे त्याला कोण देत? तो बरोबर पुरवतो त्याला, त्याला मरू देत नाही त्याला बरोबर. जसं एक चिमणीचा कोचुंदा आहे, दृष्टांत देतोय तुम्हाला, कसं जेवण त्याला पुरवतो भगवंत. त्यामध्ये दोन पिला आहेत त्याचे, ती दूर निघून जाते चारा आणण्यासाठी, तर ते पिलांना भूक लागतं. ते पिलं मग ते एकामेकाले नाही का तुटीले तुटी लावत, असं करता करता त्या कोचुंद्यामधून वरून दोनही पिलं खाली पडतात. बघा, ते आता मरण्याच्या स्थितीमध्ये, कारण भूक खूप लागून आहे आणि खायला काही नाही. तर त्या क्षणामध्ये तिथं दोन नाही का दोन मा-, मक्खी नाही का माशा भांडण करत होत्या एकमेकीसोबत. भांडण करता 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 दोन इकून दोन पिलं होते, एक याच्या तोंडामध्ये गेली आणि एक त्याच्या तोंडामध्ये गेली. दोघांचंही भरण पोषण झालं, दोघंही भरण पोषण झालं त्यांचं. मग त्यावर मलुका महाराजजी महान संत होऊन गेले, दास मलुका, त्यांनी प्रमाण दिलं तिच्यावर, यावरचं प्रमाण आहे ते. अजगर करेना चाकरी, पंसी करेना काम. गेलं काय कोणतं काम करायला ते पिलं गेले होते? अजगर कोण्या कामाला आलतं का महाराज? तपाशी महाराज तुमच्या कामाला आलतं का अजगर? अजगर काऊन रे भाऊ? हं. त्यालाही बरं नाही वाटलं वाटते, ते भेदारलं असेल ते अजगर म्हटल्याबरोबर, नाही का? अजगर करेना चाकरी, पंसी करेना काम, दास मलुका यू कहे सबका दाता राम. दास मलुकाचं प्रमाण आहे. पक्षी कोण्या कामाला जातात का? हा? बरोबर आपलं उदर पोषण झालं त्यांचं. आणि मला सांगा, अजगर कोण्या कामाला जातो काय? अजगर करेना चाकरी, चाकरी म्हणजे कोणाचं नोकरी करते का ते? पंसी करेना काम, पंसी काही कोणतं काम नाही करत. दास मलुका यू कहे सबका दाता राम.
सर्वांचा दाता कोण आहे? राम आहे. म्हणून तुमचा पण दाता तोच आहे. तुम्ही फुकट घेऊन बसला, मी करतो मी करतो. तुम्ही काय तुमच्या ज्यानं भाजला पापडही मोडत नाही. काय करता तुम्ही? मी हे केलं, मी ते केलं, काय केलं तुम्ही? काय तीर मारले तुम्ही केले तर नाही का? आज्या बापाची इस्टेट, त्याच्यावर फक्त लेगोट्या भांडणं चालू आहे, नाही का? हेच नाही का? मी हे केलं ते केलं. तुम्ही काहीच करू शकत नाही. त्याला जर त्याचा खेळ दाखवायचा असेल तर एका सेकंदामध्ये तुमचं दुकान लंब. उदाहरण घ्या, काही दिवस झाले, चार पाच दिवस आग लागली होती. <laughs>